So hey guys, good evening आणि welcome back to my new vlog. आणि आजचा व्लॉग डायरेक्टली मी स्टार्ट करत आहे ते शौर्याच्या फ्लॅटवरून. आणि आता आम्ही चाललोय ते
माझ्या बाबाच्या शॉपवर.
आणि आता आम्ही हे बघा निघ निघतोच आहे. आणि कसलं शॉप आहे ते तुम्हाला मी आता अं, तिकडं पोचल्यावर दाखवेन. सो आता जाऊया, let's go. तर मंडळी, आता आम्ही बघा घेऊन चाललोय Activa. So let's go. तर गाईज, फायनली आम्ही पोचलेलो आहे. आणि हे बघा, आता आम्ही आलो ते global एंटरप्राइजेस आणि हेच अं, त्याच्या काकाचं शॉप आहे आणि हे सारखं म्युन्सिपाल्टीच्या ओपोजिट आहे. हे बघा, ही फोंडा म्युन्सिपाल्टी आहे, त्याच्या ओपोजिट आहे. आणि आता आम्ही आतमध्ये जातोय. हे बघा, global enterprises. So let's go. तर मंडळी, आता फायनली आम्ही पोचलेलो आहे शॉपवर. आणि हे बघा, हे आता मी त्याला तुम्हाला या साईड या बाजूच्या तुम्हाला मी दाखवतो कसं काय काय आहे ते. हे बघा, पहिल्यात पहिली इकडं श्री स्वामी समर्थांचा फोटो आहे हा. आणि हा गोपीनाथ गावडे यांनी काढलेला आहे, एकदम जबरदस्त काढलेला आहे. तो इकडेच कामाला असतो. आणि त्यानंतर ही बघा, ही फ्रेम एक केलेली आहे, एकदम छान दिसते बघायला. मंडळी, आता मी तुम्हाला दुसऱ्या बाजूचं दाखवतो. तर हे बघा, पॅन कार्ड, पासपोर्ट फोटो, त्यानंतर mug and T shirt printing, photo frames. आणि ही बघा, इकडं तुम्ही पाहू शकता, इकडं सगळी टी शर्ट लावलेली आहे आणि ती इकडंच केली जातात. आणि हे इकडं टी शर्ट प्रिंटिंगचं मशीन आहे, तुम्ही इकडं पाहू शकता. आणि मग प्रिंटिंग पण इकडं केलं जातं. आणि त्यानंतर आता तुम्हाला मी दाखवणार आहे ते अ, एक अ, सगळ्यात मोठं मशीन आहे इकडं. आणि ते फक्त गोव्यामध्ये दोनकडेच आहे, एक पणजीला आहे आणि एक इकडं global अर्थ फोंडा इकडंच आहे. आणि तर हे बघा, हे आहे ते मशीन, सगळ्यात मोठं मशीन आहे. आणि इकडं मोठे मोठे बॅनर इकडं तयार केले जातात. आणि हे बघा, हे इकडं सगळे बॅनर ठेवलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा काय, तुम्ही इकडे पाहू शकता, इकडं आता I D cards पण केले जातात. हे बघा, वेगवेगळे I D cards आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे बघा, मगाशी मी तुम्हाला म्हटलेलं की मग प्रिंटिंग इकडे करतात. हे बघा, हे असे वेगवेगळे तऱ्हेचे मग प्रिंटिंग केलेले आहे. त्यानंतर ट्रॉफ्याज पण केलेले आहे, तुम्ही इकडे पाहू शकता.
आणि इकडे येते ते मग अ, येतं ते बघा सर्टिफिकेट्स, त्यानंतर मेनू कार्ड्स, असे वेगवेगळे अ, खूप तऱ्हेचे सर्टिफिकेट्स हे बघा आहे इकडं लावलेले. आणि त्यानंतर हे बघा इकडं फ्रेम्स मारलेले आहे. तुम्हाला साईज तुम्ही इकडं पाहू शकता, वेगवेगळ्या साईजप्रमाणे तुम्हाला इकडं अ, करून मिळतील. तुम्हाला कुठली पाहिजे तीच तुम्ही सांगा. मंडळी, असं आहे global एंटरप्राइजेस. आणि जर तुम्हाला रिलेटेड टू प्रिंटिंग्स बद्दल अ, काही काम करायचं असेल अ, जाल्यार अ, खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला नंबर देईन, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचं काम करू शकता. आणि हे एकदम मस्त आहे global एंटरप्राइजेस. तुम्ही जरूर इकडं काम करून घ्या आणि खूप आवडेल तुम्हाला. सो आता आमचं शॉपवरचं काम झालेलं आहे आणि आता आम्ही आलेलो आहे ते बघा इकडं बास्किन रॉबिन्समध्ये आईस्क्रीम घेण्यासाठी. इकडं नॅचरल आईस्क्रीम मिळते एकदम बेस्ट क्वालिटीचं. सो आता जाऊया आणि बघूया कुठला आईस्क्रीम घ्यायचं आहे ते. इकडे तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळेल. गाईज, हे बघा आता आम्ही घेतलेला आहे रोस्टेड कॅलिफोर्नियन आल्मंड आणि त्याच्यावर घालणार आहे ते मँगो टॉपिंग्स, त्यामुळे एकदम जबरदस्त लागते खायला.
तर काय, आता आम्ही फायनली घेतलेले आहेत आईस्क्रीम आणि आता आम्ही चाललो आहोत ते घरी.
आता आम्ही पोचलेलो आहे फ्लॅटवर आणि इकडं बघा एक शौर्य आता ओपन करत आहे आईस्क्रीम आणि तो तो म्हणे फर्स्ट टाइम खातोय बास्किन रॉबिन्सचं. आता बघूया त्याला कसं आवड आवडते की नाही ते. आणि हे बघा वर घातलंय मँगो टॉपिंग्स. टेस्ट करून बघ कसं आहे ते.
वाव, असला आईस्क्रीम मी पहिल्यांदा खातोय आणि हा खूप बरा लागतोय मला. याचा टेस्ट खूप बरा आहे आणि टॉपिंगचा सुद्धा टेस्ट खूप बरा लागतोय.
आणि गायज, याची टेस्ट, बास्किन रॉबिन्सची टेस्ट आणि कुठल्याही आईस्क्रीमला यायची नाही असं हे आईस्क्रीम आहे. सो मी पण आता खाऊन घेतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.